आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
मोरयाच्या गजरात महाडकरांनी दिलाय बाप्पाला निरोप. शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशभरात सार्वजनिक गणेश विसर्जनाचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडलाय. महाड शहरातही नेहमीप्रमाणे उत्साही भक्ती आणि परंपरेचा मिलाप पाहायला मिळाला. लेझिमच्या तालावर, खालूबाजाच्या नादावर बाप्पाला निरोप देण्यासाठी हजारो गणेश भक्त रस्त्यावर उतरले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात आकाश दुमदुमून गेले. भाविकांच्या डोळ्यात बाप्पाच्या निरोपाची हुरहुर होती, पण त्याचबरोबर पुढच्या वर्षी बाप्पा लवकर यावेत ही मनोमन प्रार्थनाही होती. भक्ती, श्रद्धा आणि भावनांचा महासंगम या विसर्जन सोहळ्यात अनुभवायला मिळालाय. महाडकरांनी गणरायाला निरोप देताना एकच आवाज घुमवला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.